नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मुख्यमंत्री देवा भाऊ यांना गजनी म्हणणं हे विनोदाची पराकाष्ठा आहे. ज्या हर्षवर्धन सपकाळ यांना त्यांच्या स्वतःच्या पक्षात कवडीची किंमत नाही, तेच लोकांचे लक्ष वेधण्यासाठी रोज मुख्यमंत्री विरोधात एक वाक्य बोलतात, पण हेच वाक्य त्यांच्याच अंगावर उलटून पडतं. खरं तर गजनी जर कोणी असेल तर ते सपकाळ, ज्यांना पक्षात कोण येते कोण जाते, पक्षाचं तत्वज्ञान काय आणि मुद्दे कोणते याचंही भान उरलेलं नाही, अशी टीका राम कुलकर्णी, प्रदेश भाजपा प्रवक्ता यांनी केली आहे. पाहूयात.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब गजनी अशा प्रकारचं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हणणं म्हणजे खऱ्या अर्थानं विनोदाची पराकाष्ठा करण्याचा प्रयत्न होय. अहो, ज्या काँग्रेसवाल्याला, ज्या हर्षवर्धन सपकाळांना आपण सकाळी काय बोललो, दुपारी काय बोललो हे लक्षात राहत नाही. आपल्या पक्षात कोण बोललं, पक्षात काय मुद्दे काढले होते, पक्षात संध्याकाळी कोण बाहेर गेलं, सकाळी कोण आलं, आणि ज्या हर्षवर्धन सपकाळांना त्यांच्या पक्षात काडीची किंमत कोणी देत नाही आणि म्हणून रोज एक असं वक्तव्य माननीय देवाभाऊ यांच्या विरोधात करायचं आणि प्रसिद्धी मिळवायची. या महाराष्ट्रातील जनतेला चांगलं माहिती की दोन हजार चौदापासून या राज्याचं नेतृत्व करताना माननीय देवाभाऊंनी अठरा पगड जाती धर्माच्या कल्याणासाठी काम केलं, शेवटच्या माणसासाठी काम केलं, जे आश्वासन निवडणुकीत दिले, जे आश्वासन मंत्रिमंडळ बैठकीत दिले आणि जे जनतेला आम्ही हे देऊ सांगितलं ते सर्व स्मरण ठेवून करणं, त्याला त्याचंच नेतृत्व म्हणजे देवाभाऊ. आणि हर्षवर्धन सपकाळानं कितीही गरळ वकली तरी या राज्यातील सामान्य जनतेला काहीच पटणार नाही, हे तितकंच खरं.
Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.